नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ह्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, चाणक्य नीती जीवनाच्या विविध पैलूंवर आधारित सखोल आणि व्यवहारिक ज्ञान देते. यामध्ये कुटुंब, नातेसंबंध, समाज आणि वैयक्तिक जीवनाशी संबंधित महत्त्वाच्या शिकवणींचा समावेश असतो. विवाहानंतर महिलांनी दीर्घकाळ माहेरी राहणे कुटुंब आणि समाजासाठी अनुकूल मानलं जात नसे. यामागे अनेक सांस्कृतिक, सामाजिक आणि मानसिक कारणे दिली गेली आहेत. चाणक्य नीतीच्या या तत्वांचे महत्त्व आणि त्यामागील तर्क जाणून घेऊया. चाणक्य यांनी आपल्या ग्रंथात कुटुंब हा समाजाचा पाया आहे असं वर्णन केलं आहे. लग्नानंतर स्त्रीचे नवीन घर हे तिचे प्राथमिक निवासस्थान असते. कुटुंब एकत्र आणण्यात आणि नवीन घरात समृद्धी आणण्यात ती एक महत्त्वाची भूमिका बजावते. पालकांच्या घरी जास्त वेळ वाया घालवल्याने नवीन कुटुंबात समन्वय साधण्यात अडथळे निर्माण होऊ शकतात. लग्नानंतर स्त्रीने आपल्या नवीन घरातील परंपरा, प्रथा आणि जबाबदाऱ्या स्वीकारल्या पाहिजेत. दीर्घकाळ माहेरी राहिल्याने यामध्ये व्यत्यय येऊ शकतो, ज्यामुळे नवीन नातेसंबंधातील संतुलन राखण्यात अडचण येऊ शकते. चाणक्याने पती पत्नीच्या नात्याला कुटुंबाचा आधार असे वर्णन केले आहे. लग्नानंतर एखादी स्त्री जास्त काळ तिच्या माहेरी राहिल्यास पती पत्नीच्या नात्यावर परिणाम होऊ शकतो. अंतरामुळे नातेसंबंधातील संवाद आणि समज कमी होऊ शकतो. जुन्या काळात स्त्रिया आपल्या पालकांच्या घरी जास्त वेळ घालवत असतील तर तो समाजात चर्चेचा विषय होऊ शकतो. याचा परिणाम केवळ स्त्रीवरच नाही तर तिच्या कुटुंबाच्या प्रतिष्ठेवरही होऊ शकतो. महिलांनी अशा परिस्थिती टाळल्या पाहिजेत असं चाणक्य मानलं जातं. आजच्या काळात जिथे महिलांना वैयक्तिक स्वातंत्र्य आणि करिअरला प्राधान्य दिलं जातं, तिथे हे धोरण काळानुसार अनुरूपही बदलण्याची गरज आहे. चाणक्य नीतीचा मुख्य संदेश आजही प्रासंगिक आहे, ज्यानुसार नातेसंबंध मजबूत करण्यासाठी नवीन घराला प्राधान्य दिलं पाहिजे. चाणक्य नीती ही कल्पना कुटुंब आणि समाजात संतुलन राखण्यावर आधारित आहे. मात्र आजच्या बदलत्या विचारसरणी आणि सामाजिक परिस्थितीत लवचिकता अंगीकारली पाहिजे. लग्नानंतर स्त्री तिच्या माहेरी किती दिवस राहते हे तिच्या वैयक्तिक परिस्थिती आणि आवडीनिवडीवर अवलंबून असते. असे असले तरी चाणक्यांच्या या उपदेशांचा सार असा आहे की नातेसंबंध मजबूत करणे आणि नवीन जबाबदाऱ्यांचे पालन करणे हा प्रत्येक जीवनाचा एक महत्त्वाचा भाग असावा. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.